ghatkopar रेल्वे स्थानकात एक विचित्र अपघात घडला. स्थानकालगतची जुनी तिकीट खिडकी तोडण्याचं काम सुरू असताना जेसीबी खाली येऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाला. 17 सप्टेंबर रोजी मध्यरात्री ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. तिकीट खिडकी तोडून जमा झालेला डेब्री जमा करण्याचं काम जेसीबीद्वारे केलं जात होतं. रात्री एक व्यक्ती या जेसीबीजवळ झोपला होता. जेसीबी चालक भरत यादव यानं जेसीबी चालू केल्यानंतर कुणीतरी खाली झोपलंय याचा अंदाज त्याला आला नाही आणि अनर्थ घडला. आवाज झाल्यानंतर त्यानं जेसीबी थांबवला आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या इस्माला पाहून त्यानं घटनास्थळावरून पळ काढला. जखमी व्यक्तीला रुग्णालयात नेण्याचं सोडून चालक फरार झाल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अखेर पोलिसांनीच संबंधित व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
यामध्ये ghatkopar रेल्वे स्टेशन येथील जे तिकीट काउंटर आहे तिथे जे काम चालू आहे तिथे एक JCB उभा होता. तर सदरचा JCB काढायला येताना रात्री एक 11 वाजून 55 मिनिटानंतर JCB काढताना ड्रायव्हर नामे भरत यादव याने कोणत्याही शहानिशा न करता निष्काळजीपणे सदरचा JCB काढण्याच्या उद्देशाने तो मागं पुढे केला व सदरची कारवाई करताना एक अनोळखी इसम वय अंदाजे 25 ते 30 हा त्याच्या JCB खाली चिरडला गेला व मयत झाला. तर सदरचा अनोळखी इसम याला जखमी असताना त्या सदर जो JCB driver आहेत लक्षात आलेले असतानाही त्यांनी त्याला त्याच्या JCB खालून साईडला काढलं, साईडला ठेवलं आणि त्याला कोणतीही वैद्यकीय मदत न पुरवता किंवा त्याला कोणत्याही दवाखान्यात दाखल न करता तो तसाच त्याला अनअटेंडेड तिथे सोडून पळून गेला. सदर आरोपी भरत यादव यास आज रोजी आम्ही अटक केलेली आहे व पुढील कारवाईसाठी माननीय कोर्टामध्ये हजर करण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत व आता ह्या घटनेचा, या गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करत आहोत.
आरोपी चालक भरत यादव यानं घटनास्थळावरून पळ काढल्यानंतर थेट घर गाठलं होतं आणि घडलेला सगळा प्रकार पत्नीला सांगितला होता. त्यानंतर तो फरार झाला होता, पण पोलिसांनी वेगानं तपास करत आरोपीला शोधून काढलंय आणि गजाआड केलंय. अपराध घडल्यानंतर आरोपीनं घटनास्थळावरून पळ न काढता जखमी व्यक्तीला मदत केली असती तर कदाचित त्याचा जीव वाचूही शकला असता, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही आणि एका निष्पापाला आपला जीव गमवावा लागला. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.